चला पाणी आलेलं आहे. हा बघा नळाला. तर मी पटापट हंडे भरून घेते. का सांगू, आमच्याकडे रात्रीचेच पाणी येतंय. तर पाणी आलेलं आहे, तर मी पटापट पाणी हंडे भरून घेते. सगळे भांडी बिंडी घासलेले आहेत, किचन धुतलेलं आहे मी. मगाशी तर भरपूर घाण होती किचनच्या वरती. माझ्यासाठी मस्त की छान पायातले मी घेतलेले आहेत हे बघा. आणि बाबूसाठी गिफ्ट सुद्धा घेतलेले आहे ह्याच्यामध्ये. आणि हे माझ्यासाठी पायातले घेतलेले आहेत. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहे. तर आपली खूप लवकर मॉर्निंग झालेली आहे. आज माझ्या मुलांची खूप लवकर शाळा होती, त्याच्यामुळं आज लवकरच उठलेले आहे. मस्तपैकी फ्रेशसुद्धा झालेले, मस्त दिवाबत्तीसुद्धा झालेली आहे. आणि आज आहे संकष्टी. तर चला आता या ब्लॉगमध्ये काय काय होते तर लास्टपर्यंत आपला ब्लॉग बघा, खूप छान होणार आहे. तर चला गाईज, आता मी पहिला चहा ठेवून घेते आणि मग तुम्हाला भेटते. चला हे बघा माझे दोन दिवसाचे कपडे. का सांगू, काल घरी गेलेलो ना तर लवकरच निघलेलो, त्याच्यामुळं पसारा आहे माझा. आता थोड्या वेळात सगळं साफ करून म्हणजे धुवून घेऊ. तर पहिला मी चहा ठेवते. हे काय आणलं, चिक्के आणले ते आणि दूध आणलेलं आहे. का सांगू, आम्हाला उपवास आहे म्हणून मस्त आहे की आता मी चहा ठेवते. आज का चहामध्ये काय नाही खायचा. तर आणि आम्हाला पेनला सुद्धा जायचे. तर पहिला मी चहा ठेवते. गाईज या चहा प्यायला, आपण चहा पिऊन घेऊ. आणि ह्या इथं मॅच लावलेली आहे आणि हे बी बसलेले आहे चहा प्यायला. आपण चहा पिऊन घेऊ. आणि कामं भरपूर आहेत, पहिला चहा पिऊन घेते, म्हणजे चहा पिल्यावर मला थोडा फ्रेश वाटते. तर चला चला आता मगापासून बसलो. का सांगू, जाऊबाई आलेली ना तर घरामध्ये, तर आम्ही दोघी जणी मस्तपैकी बोलत होतो मगाचपासून. अशाच आमच्या गोष्टी निघलेल्या. तर ती बी आता गेली खाली. आणि आता मी माझे कपडे आहेत धुवायचे, तर मी कपडे धुवून घेते. आणि आज उपवास आहे, मी काय करू तेच माझा काही डोका चालत नाही. बघते का सांगू, साबुदाणे बी मी भिजत टाकलेले नाही, तर बघते काहीतरी करते. तर पहिला मी काम करते, म्हणजे कपडे बिपडे आहेत ते धुवून घेते. आणि गाईज आता माझे रोज ब्लॉग येणार आहेत. म्हणजे का सांगू, मला एवढा होत नाही एकटीला, म्हणजे ॲडजस्ट करता येत नाही. म्हणजे असा कॅमेरा पकडायचा स्वतःहून आणि असं शूट करायचा, पण तरी माझ्यात होते ना तेवढा मी प्रयत्न करत जाईल म्हणजे शूट करायचा. म्हणजे तरी सहा सेकंदाचा म्हणजे आठ नऊ सेकंदाचा मी टाकत जाईल, म्हणजे आता थोडा थोडा पण टाकत जाईल, ॲडजस्ट करून घ्या. पण माझे खूप छान छान मी ब्लॉग बनवायचे प्रयत्न करणार आहे. तर गाईज असा सपोर्ट राहून द्या तुमचा. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. का सांगू, भरपूर लोक माझा म्हणजे ब्लॉग बघतात पण सबस्क्राईबच करत नाही. नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी एकदम छान छान ब्लॉग आणि मस्तपैकी.
पण जास्तीत जास्त म्हणजे माझे घरातलेच जास्त माझे ब्लॉग असतात. कधी बाहेर गेल्यावर मी काढते तशी, पण ॲडजस्ट करून घ्या. पण मी छान छानच ब्लॉग टाकणार आहे तुमच्यासाठी. बघा, मी बटाटे कटिंग केलेले आहेत ना, आता आपण बटाट्याची खिचडी करणार आहेत. का सांगू, मी काहीच भिजत घातला नाही. काल आलो म्हणजे तिकडं आमच्या दाद वहिनीला बघायला गेलेलो ना, मग त्याच्यामुळं आम्ही आलो आणि तशीच झोपून गेलो, काहीच काम नव्हता केला. तर त्याच्यामुळं आता मी काही भिजतच टाकलेलं नाही, त्याच्यामुळं आता बटाट्याची करते खिचडी. तर कुकर लावून घेते, गॅसवर ठेवते आणि मग बनवायला घेते. तर चला गाईज, मी बटाटे उकडून घेतले, कापून घेतले, तिथं मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. मस्तपैकी आज बटाट्याची खिचडी खूप छान लागते. मला बटाट्याची आवडते जास्त, मला बटाट्याचीच आवडते खिचडी. गाईज चला आता आपला तेल गरम झालेला आहे, आपण पहिला कढीपत्ता टाकून, चला आता कढीपत्ता टाकलेला आहे. आता मी मिरची टाकून घेते.
ठेवल्या जास्त उचल.
गाईज चला आता मी बटाटे टाकते ह्याच्यामध्ये. शेंगदाणे बी असते ना तर मस्त लागले असते, शेंगदाणा उकडायला टाकलेत ना शेंगदाणे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते आणि मग कोथिंबीर टाकते. छान लागते बटाट्याची. नीट तुला आवडते का नाही?
हो.
हो कोथिंबीर. चला आपली साधंच बनवलेलं आहे आज. कसं मला pen ला बी जायचं आहे, खूप उशीर झाला मला काम करताना. तर चला आपण मस्तपैकी खिचडी खाऊ पिऊ आणि मग निघू pen ला जायला.
लाईक करा गाईज.
चला मस्तपैकी झालेली आहे आपली खिचडी. तर माझ्या मिस्टरांना देते, मी सुद्धा घेते. तर चला खाऊन घेते पटापट. गॅस बंद केली. सर्व आता कामं झालेली आहेत ना, आपली खिचडी सुद्धा मस्तपैकी झालेली आहे. तर आता आपण खाऊन घेऊ. दोन डिसा घेतलेले आहेत, मिस्टरांना देते. का सांगू आम्हाला दोघांना उपवास आहेत ना, मुलांना फक्त मी म्हणजे भाताची खिचडी केलेली आहे, तर ती खिचडी खातील. अशीच म्हणजे साधी आपली नॉर्मल खिचडी केलेली आहे. आणि चाललो येत आमचा कसा आराम करताना.
त्यांना घेऊन
हो घ्या हो. घ्या.
उठा बाबा उठा, पटापट खाऊन घ्या, आपल्याला पेनला जायला उशीर होते. आता निघलेले आहेत पेनला जायला, तर आपल्याला गिफ्ट घ्यायचं आहे. म्हणजे पाचवी आहे ना, तर आपल्याला पाचवीला सुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला गिफ्ट घ्यायचं आहे. तर आपण चाललेले आहेत पेनला आणि मला भाजी सुद्धा आणायची आहे, थोडीफार शॉपिंग करायची आहे. तर चला आता मी निघलेले आहे पेनला जायला, तर चला पेनला जाऊन माझ्यासाठी मस्त की छान पायातले मी घेतलेले आहेत हे बघा. आणि बाबूसाठी गिफ्ट सुद्धा घेतलेले आहे ह्याच्यामध्ये, आणि हे माझ्यासाठी पायातले घेतलेले आहेत. आणि हा इथं बिल करतोय. तर चला फायनली घेतलेले आहेत, आता घरी गेल्यावरच घालते. तर चला अजून काय काय घेते ते मी तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये. काय इथं थांबा तुम्ही, मी येतोय पाच मिनिटात. गाईज चला मी आलेलो आहे पार्लरमध्ये, आपल्याला केस कटिंग हा नको, स्टेप कट हा
लेअर करू काय? स्टेप कटला तेवढा बाउन्स नाही तुमच्या केसांना, बाउन्स नाही केसांना.
हा
मागून दाखवू काय?
मागून दाखव.
बंद करा.
खूप छान केस कटिंग केलेले आहेत, मस्त वाटतात.
या आतमध्ये.
खूप बेकार झालेले माझे केस, आता बघा मस्त पैकी स्टाईल मारलेले आहे, स्टेप कट मारलेले.
नाही येत.
मी आलेले आहेत जीन्स घ्यायला माझ्या जीविकाला.
कंबर नाही का एवढं?
हा?
कंबर साईज नाही होणार ना? चोवीस किती होत? चोवीस नाही का? चोवीस नाही, चोवीस आहे नहीं.
मला बी जीन्स घ्यायचे, बघून ते आता आपण पहिला आधी मुलीला घेते जीन्स.
ये मेरे को दीजिए, आपको अच्छा दिखेगा पैटर्न. चोवीसच आहे.
बघा आता आपण कपडे घेतलेले, जीविकाला घेतलेत, मला घेतलेले आहेत. तर आता आपण निघू घरी जायला, खूप उशीर झाला, रात्र झाली.
हजार
आ?
काय
रात्र झालेली आहे, अजूनपर्यंत काही शॉपिंग झालीच नाही. आणि आम्ही रस्त्यामधून चालतो, आमचा बाजार पेनचा. हा घेऊ ना, चल ना पुढं चल ना, चल. खूप टाइम झालेला आहे आम्हाला, मागासपासून आम्ही दुकानातच होतो. तर चला बघू. आणि आज उपवास सुद्धा आहे, मला जाऊन जेवण सुद्धा करायचं आहे घरी. तर आमच्या बाबूला मेमरी बदाम घ्यायचे आहेत.
शंभरचे आहे, शंभरचे घेतो.
आहेत काय घे बाबूची आमची, त्याच्या लक्षात, माझ्या बाबूच्या लक्षात राहत नाही ना, त्याच्यामुळे त्याला मेमरी बदाम घेतो. तर चला पटापट घेऊ, अजून भरपूर काही बी घ्यायचं आहे, लवकर यायला पाहिजे. तर खूप आम्ही उशिरा आलो. हे शिंगडं खूप छान लागतात, मी घेतलेले आहेत एक किलो.
कैरी आहे, बोरं आहेत. आज वाटतं आमची रात्र इकडेच जाणार आहे असं वाटतंय. खूप टाइम झालेला आहे, घरी जाऊन जेवण सुद्धा करायचंय. कधी घरी जाणार काय माहिती नाही. अजूनपर्यंत शॉपिंगच चालू आहे आमची. चला गाईज, तशी चालवले आहेत घरामध्ये. आता पटापट जेवण करते, खूप उशीर झालेला आहे. जीविका माझे सामान घेऊन आली. चला जेवण करायला घेते. खूप टाइम झाला आम्हाला, किती आठ वाजलेले आहेत. खूप म्हणजे खूपच टाइम झाला. बाबूचे कपडे शोधताना मला खूप टाइम झाला आणि जीविकाला बी कपडे घेतलेत. तर पटापट काम करते आणि पहिला भाजी करते. आणि इकडे बघा दुपारची भांडी तशी जागच आहे. जीविकाने माझ्या काहीच केला नाही काम. पहिला भांडी दोन तीन आहेत ती घासून घेते, कारण मला कुकर पाहिजे, त्याच्यामुळे पहिला कुकर पहिला घासून घेते. आणि मग हे बघा भीज आणलेला आहे मी. आज मला वांग्यांचा भरीत करायचा होता पण खूप टाइम झालेला आहे, म्हणून जाऊन दे आता नॉर्मलच करते ना. आज उपवास बी आहे ना. गाईज माझी सगळी भाजी संपलेली, काहीच नव्हता फ्रीजमध्ये. त्याचा पटापट बनवून घेते मी.
दी तुला दाखवली, तुला कोण बघ हात करतात.
बघू कसं केलंय.
चम्मच ह्याच्यातला. गाईज चला आता मी हळद टाकते, आपला मसाला टाकते. कुकरला कशी पटापट होईल आपली भाजी, टाइम लागणार नाही कुकरला. मी कुकरमध्ये घालते, ह्याच्यामध्ये भाजी घालते. मस्त. चला आता कुकर लावून घेते मी, पटकन होईल भाजी. आणि माझ्या किचनवर बघा किती पसार आहे, भरपूर पसार आहे. आता थोड्या वेळात सगळं ठेवते व्यवस्थित. का सांगू ना, आज आमचा पाणी बी येणार आहे, मला पाणी सुद्धा भरायचं आहे. तर पहिला आपण जेवण करून घेते आणि उपवास उपवास सोडते आणि मग नंतर पाणी भरते. आपली भाजी मस्त की छान झालेली आहे. आणि इकडं तांदूळ मी धुते आणि आपला भात घालून घेते पटापट.
पप्पा मला उपवास सोडवायचा. पप्पा मला उपवास ठेवायचा आहे.
लागन तिचे. बाबू माझा कसा पाया पडते. बाबू नीट पडायचा पाया, असं पडतात हा.
नो प्रॉब्लेम. एवढं पाणी.
मग या जेवाला मस्त की डाल भात भाजी. इथं जीविका सुद्धा बसलेले आहे आणि इथं आमचे हे बसलेले आहेत जेवाला. तर चला आता आपण जेवण करून घेऊ.
पर इनका कहना है कि गोली इन लोगों ने नहीं चलाई है, तो फिर गोली चलाने वाला भागा तो भागा कहां से? विवेक, जरा इन लोगों के हाथ चेक करो, देखो गन पाउडर है क्या? हेलो, हाँ बोल रहा हूँ। अभी में कुछ गलती सौदेबाजी होने वाली है, पांच छह लोग आ रहे हैं। हमारा एक अंडर कवर ऑफिसर है जो भेष बदल के वहीं पे खड़ा है, उसी का फोन था। अगर वो गन बेचने वाला पकड़ा जाता है तो हमें पता चल सकता है कि मछली के तेल।
गाई चला पाणी आलेलं आहे. हा बघा नळाला. तर मी पटापट हंडे भरून घेते. का सांगू आमच्याकडे रात्रीचेच पाणी येतंय. तर पाणी आलेलं आहे, तर मी पटापट पाणी हंडे भरून घेते. सगळे भांडी बिंडी घासलेले आहेत, किचन धुतलेलं आहे मी. मगाशी तर भरपूर घाण होती किचनच्या वरती, तर सगळं धुवून काढलेलं आहे. आता मी पाणी
दस उतरना.
गाईज माझा पूर्ण पाणी भरलेलं आहे एकदम फायनली. बघा बाथरूममधला बी भरलेला आहे. तर चला आपला किचन बी एकदम स्वच्छ झालेला आहे. इथे एक टब भरून ठेवलेला आहे. तर सगळं ओके आपला काम झालेलं आहे. तर चला गाईज, चला माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.